महान तत्त्वज्ञ लाओ-त्झूची प्रेरणादायक कथा. राजा आणि न्यायाधीशाची शोधयात्रा. एका राजाला आपल्या राज्यासाठी योग्य न्यायाधीश हवा होता. त्याने लाओ-त्झू या तत्त्वज्ञाबद्दल ऐकले होते, ज्यांचे ज्ञान सर्वत्र प्रसिद्ध होते. राजा लाओ-त्झूला न्यायाधीश बनवू इच्छित होता. राजाने लाओ-त्झूला महालात बोलावून सांगितले, तुमचं ज्ञान आणि तत्त्वज्ञान सर्वत्र गाजते. तुम्ही माझ्या राज्यात न्यायाधीश व्हावे, ही माझी इच्छा आहे. लाओ-त्झू म्हणाले, राजन, माझ्या आणि तुमच्या विचारसरणीत खूप फरक आहे. मी न्यायाधीश होऊ शकणार नाही. राजा आग्रहाने म्हणाला, तुमच्यासारखा योग्य न्यायाधीश माझ्या राज्याला मिळणे कठीण आहे. कृपया माझी विनंती स्वीकारा. शेवटी लाओ-त्झूने राजाचा आग्रह मानला आणि न्यायाधीशपद स्वीकारले. न्यायाची परीक्षा. एकदा महालात एक श्रीमंत व्यक्ती तक्रार घेऊन आला. त्याच्या मुलीचं सोन्याचं हार हरवलं होतं. ती बागेत खेळत असताना हार जमिनीवर पडला आणि एका पक्ष्याने तो उचलून झाडावर टांगला. त्या श्रीमंत माणसाच्या घरी काम करणाऱ्या एका गरीब माणसाने झाडावर टांगलेला हार पाहिला. तो विचार करू लागला, मी गरीब आहे, हा हार मला उपयोगी पडेल. तो चोरलेला नाही, तर उघड्यावर पडलेला आहे, म्हणून मी तो घेऊ शकतो. काही दिवसांनंतर त्या श्रीमंत माणसाला समजले की हार हरवला आहे. त्यांनी गरीब माणसावर चोरीचा आरोप केला आणि राजाच्या दरबारात न्याय मागितला. लाओ-त्झूचा निर्णय. लाओ-त्झूने श्रीमंत माणसाचं आणि गरीब माणसाचं म्हणणं ऐकलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं, श्रीमंत माणसाला पन्नास चाबकांचे फटके मारले जावेत आणि त्याने गरीब माणसाला आपली संपत्तीचा दहा टक्के हिस्सा द्यावा. हे ऐकून श्रीमंत माणूस चिडला आणि म्हणाला, हा कसला न्याय आहे? मीच तक्रार करायला आलो, पण मला शिक्षा मिळते आणि चोराला मी माझी संपत्ती देऊ का? राजालाही हा निर्णय अयोग्य वाटला. त्यांनी लाओ-त्झूला विचारले, तुमच्या निर्णयाचा आधार काय आहे? लाओ-त्झूचे तत्वज्ञान. लाओ-त्झू म्हणाले, पहिलं, या श्रीमंत माणसाकडे इतकी संपत्ती आहे की त्याला आपल्या हरवलेल्या हाराची जाणीव देखील उशिरा झाली. त्यामुळे संपत्तीची किंमत त्याला नाही. दुसरं, गरीब माणसाने हार चोरी केला नाही, तर फक्त घेतला आहे. या श्रीमंत माणसाकडे प्रचंड संपत्ती असूनही तो दुसऱ्याला मदत करण्याऐवजी शिक्षा देण्यासाठी इथे आला आहे. त्यामुळे त्याला गरीब माणसाला मदत म्हणून संपत्तीचा दहा टक्के भाग द्यायला हवा. महालाचा निरोप. लाओ-त्झू पुढे म्हणाले, मी आधीच सांगितलं होतं की मला न्यायाधीश बनायचं नाही.
या जगाच्या खोट्या व्यवस्थेत मी फिट बसू शकत नाही. सत्य माणसाला स्वच्छ आणि शांत बनवतं, पण हे जग सत्य पचवू शकत नाही. त्यांनी महाल सोडला आणि स्वतःच्या मार्गाने पुढे गेले. शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते की आपल्या जीवनात नेहमी सत्याच्या मार्गावर चालावं. इतरांच्या विचारांना पाहून आपल्या सत्य विचारांशी तडजोड करू नका. सत्य तुम्हाला हलकं आणि शांत बनवतं, तर खोटं तुम्हाला जड आणि गुंतागुंतीत टाकतं. अशा आणखी प्रेरणादायक कथा ऐकण्यासाठी आमच्या मार्ग बुद्धाचा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय.